वासना आणि जन्मामधला संबंध काय? ते युधिष्ठिर महाराज म्हणतात, जशी ज्याची वासना तसा त्याचा जन्म. काय वाक्य सांगितलेलं आहे, जशी ज्याची वासना तसा त्याचा जन्म. जसं जीवनभर मांसाहार करीत राहतात, नॉनव्हेज खातात, अंडे खातात. लोक म्हणतात ना, संडे वा या मंडे रोज खाओ अंडे. आमचे ब्रह्मचारी म्हणतात, एक दिन पडेंगे यमराज के दंडे. हां, एक दिन क्या पडेंगे यमराज के दंडे. म्हणजे ह्या जन्मामध्ये तुम्ही अंडे खा, मांस खा. आणि पुराणामध्ये सांगितलेलं आहे, मांस या शब्दाचा अर्थ काय, की त्या बग जे प्राणी असतं ना, ह्या जन्मात मी तुला खातो, पुढच्या जन्मात तू काय कर, मला खा. जसं तुम्ही कोंबड्या फ्राय करता, मच्छी फ्राय करता, हे फ्राय, तर प्रकृती आपल्याला फ्राय करेल. म्हणून इथे सांगितलेलं, जशी ज्याची वासना आहे, या जन्मात जास्त नॉनव्हेज खाईन. मी पाहिलं एक व्यक्ती, मी नाव नाही घेत त्याचं, मी ज्या कंपनीत काम करत होतो, चांगल्या परिवारात, ब्राह्मण फॅमिलीत होते, ते दिवसभरात तीन वेळा नॉनव्हेज खायचे. सकाळी अंडे आमलेट खायचे अंड्यासोबत, दुपारा रात्री दुपारचं चिकन असायचं त्याला, दारू प्यायला बसला चिकन फ्राय आणि नंतर ओलं चिकन खायचा. त्याच्याशिवाय त्याचं जेवण नसायचं. पण ज्या त्याच्याकडे पूजा असल्यावर, बापरे आम्हाला दहा किलोमीटर दूर व्हा, आता पूजा आहे. काय कपटपणा आहे बाबा. म्हणलं तू जाड आहे, म्हटलं मी जर असलं असतं तुला उचलून आदळलं असतं. की किती कपटपणा. म्हणजे सांगायचं मुद्दा, एवढं त्याने चिकन मटन खाल्लं. भगवंत काय करतात, अशा वा जशी वासना असेल त्याचं पुढचं शरीर काय करतात, त्याला वाघाचं सिंहाचं खाय तू जन्मत वाघ का, तर पुढचं शरीर त्याला भेटते. दुसरं, ज्याने जीवनभर नग्न राहिलं, राहतात ना लोक कधी कधी मंदिरात बघतं की सगळ्या श्रीमंत लोकच कमी कपडे घालतात. मी एकदा आमच्या ब्रह्मचारी, मी खेडेगावचा, म्हणलं यार किती गरीब आहेत हे लोक, कमी कपडे घालून यायला कपडे नसतात. अरे म्हणलं याड्या, हे सगळे जास्त पैशावाले आहेत, कमी कपडे घालतात. मग शास्त्रामध्ये सांगितलं पुढच्या जन्मात हे नाही का झाडं झुडपं बांधतात. म्हणून जेवढे मोठे झाडं समजायचं हे मागच्या जन्मातले यांना उघड्या दा केलेले आहे. तुम्ही म्हणता उदाहरण काय, तर भागवतामध्ये उदाहरण आहे, कुबेरचे दोन पुत्र होते, कोण, मणिकुरूप आणि नलकुबेर. नग्न अवस्थेत होते. नारद मुनी त्यांना शाप काय दिला, पुढच्या जन्मात तुम्ही झाडं व्हा. आणि ते झाडं काय झाले, यमल अर्जुन वृक्ष झालेले आहेत. शास्त्रामध्ये उदाहरण आहे. म्हणजे जेवढे नट नटी नग्न राहते झाडं झाले समजायचं. हां, तर इथे आणि हा झाला दुसरं. ते म्हणतात जास्त मैथून करताना, अतिरेक मैथून करताना, तर प्रकृती काय करते, पुढच्या जन्मामध्ये त्याला कबूतर, माकड, त्याच्यानंतर कुत्रं किंवा कुत्री विशेष करून, आणि डुक्कर. डुक्कर सगळ्यात जास्त मैथुनाचा वेळ असतो त्याला. हे सगळ्यात जास्त प्राणी मैथून सेक्सचा आनंद घेतात. आणि दिवसातून कबूतर सत्तावीस वेळा घेतं, माकड पंधरा वेळा घेतंय, डुक्कर किती वेळा कंटिन्यू करत राहत आहे तरी त्यात तो हे करत नाही. तर ह्या जन्मामध्ये ज्याने जास्त मैथून केलं पुढच्या जन्मात ही योनी त्याला प्राप्त होते. त्याच्यानंतर जो जास्त झोपतो, अतिरिक्त, तर पुढच्या जन्मामध्ये अँटार्क्टिक बर्फामध्ये अस्वल, अस्वल किती टाइम झोपतो माहिती आहे तुम्हाला? सहा सहा महिने झोपते. तर प्रकृती त्याला काय करते, जशी ज्याची वासना तसा त्याचा जन्म. म्हणून कपड्याच्या दुकानात गेलात तुम्ही कधी, तर तुम्ही दुकानाला तुमच्या पैशाच्या खिशात किती पैसे त्यानुसार तुमचा ड्रेस चूज करतात, बरोबर? तसंच प्रकृती काय करते, आपल्याला देत नाही, आपल्या कर्मा आणि वासनेमुळं पुढचं शरीर आपण आपण डिसाईड करतो. प्रकृती म्हणते भाऊ तुझे कर्म आहेत ना जीवनभर केलेले, त्या कर्म आणि वासनामुळे तुला हे शरीर प्राप्त होणार आहे. पद्मपुराणामध्ये भागवतामध्ये याचं डिटेल्स वर्णन दिलेलं आहे. हां, आणि म्हणून तुकाराम महाराज एका अभंगामध्ये म्हणतात, चित्तासी विषयाची अतिप्रती, तेने वाढली विषयाची आसक्ती, ते प्रविशिले विषयाप्रती न निघे मागुनी सर्वथा. ते म्हणतात की चित्ताच्या विषयाची अतिप्रती, विषयांच्या प्रती अतिप्रीती असेल, तेने वाढले विषयासक्ती, आसक्ती वाढत राहते त्या इंद्रियांच्या प्रती, खाणं पिणं झोपणं स्पर्श करणं. त्यामुळे तुकाराम महाराज ते प्रविशिले विषयाप्रती न निघे मागून सर्व, ते कधी याच्यातून बाहेर निघू शकत नाहीत. आणि बघा ना, आपण किती लोक जे व्याभिचार करणारे असतात त्यांना कळतं हे चुकीचं आहे, पण त्यांच्याकडून सुटू शकत नाही. नॉनव्हेज खाणं चुकीचं आहे, पण तरी त्यांचं खाणं सुटत नाही. पिणाऱ्याला कळत आहे किडन्या फेल झाल्या तरी तो पेत नाही, थांबत नाही. आमचा एक भक्त आहे, तो पहिले अकाउंटमध्ये सेवा करायचा, मोठ्या जाड आहे थोडा, आता तो कंपनी, त्याच्या वडिलांचे वीस वर्षे दारू पेली, दोन्ही किडन्या फेल झाल्या. संदर्भ हॉस्पिटलमध्ये गेल्या दोन अडीच महिन्यापासून तो I C यूमध्ये ॲडमिट आहे. म्हणजे प्रभूजी दातानं खाता येत नाही अजून बी नाही का, त्यांना कधी कधी म्हणतात औषध दे थोडं औषध. आणि म्हणजे सांगायचा मुद्दा असा, माझे मित्राचे वडील वारले होते या वीदगावमध्ये एकादशी दिवशी, कावळा स्पर्श करत नव्हता, त्यांचा पुतण्या होता पिंट्या. म्हणले काका नेहमी दारू प्यायचे, कावळा स्पर्श करत नाही. एकाला सांगितलं देशी दारू घेऊन ये, आणि एका दुर्णामध्ये दारू ठेवली, बेड्या ठेवल्या, तुम्हाला विश्वास येणार त्याच्यात पाच मिनिटांत कावळा आणि स्पर्श करून गेला. म्हणजे काय, जशी ज्याची वासना असेल त्याचा त्याचा जन्म भेटतो. म्हणून तिथं, आणि तुम्ही म्हणता याचं उदाहरण काय, तर भागवतामध्ये उदाहरण जड भरत महाराजांचं, भक्तीमध्ये होते पण त्याची वासना काय झाली हरणाच्या प्रती, आणि पुढचा जन्म हरिण झालं. म्हणून ते सांगतात तुकाराम महाराज आपल्याला क्लिअर करतात. आपल्या तुकाराम महाराज, पापाची वासना नको डाऊ डोळा, हं? त्याहून आंधळा बरा मी, हां, निंदेचे श्रवण नको माझ्या कानी, बधीर करून ठेव देवा. काय, निंदेची श्रवण नको देवा, हं? त्याहून काय बधीर करून ठेव देवा. अपवित्र वाणी नको माझ्या मुखा, त्याहून मुका बरा मी. की माझे पवित्र वाणी असेल त्याच्यापेक्षा मुका मी बरा.
नको मज कधी परस्त्री संगती, जनावन माती उठती भळी. की मला परस्त्रीचा संग नको, पुरुषाचा संग नसो. तुका म्हणे मज अवघा कंटाळा आला, या जगाचा सगळा कंटाळा आला. हां, तू एक गोपाळा आवडीशी, या जगामध्ये दुसरं कोणीच आवडत नाही. ज्याला भगवंत आवडतात त्याला या जगातलं कोणी आवडत नाही, आणि ज्याला भगवंत आवडत नाही ना त्याला जगातल्या सगळ्या गोष्टी आवडतात आणि तो सगळ्या जगाच्या वस्तूच्या मागं लागलेला आहे. मग आपण जीवनात आत्म आत्मपरीक्षण केलं पाहिजे, माझी आवड कुठं वाढतीये, मोबाईलमध्ये, टी व्हीमध्ये, का समाजाच्या प्रती, राजकारणाच्या प्रती, की नातेवाईकांच्या प्रती, का नको त्या भौतिक संसाराच्या वरती. याचा अर्थ काय की तुम्हाला भगवंताचा कंटाळा आला आहे. आणि ज्याला संसाराचा कंटाळा आला ना तो तो भगवंताचा, त्याला भगवंताशी दुसरं कोणी आवडत नाही. आणि याचं चांगलं उदाहरण काय माहिती आहे का, माझ्या गावात एक म्हातारी होती, आताच लेटेस्टमध्ये, म्हणजे मी त्याला खूप वेळ, मी मंदिरातून येताना माझ्या घरापर्यंत येता येता ती भेटली. कमीत कमी प्रत्येक क्षणाला रामकृष्ण हरी माऊली माऊली रामकृष्ण हरी. म्हणलं का हो आजी तुम्ही कोणा भेट? म्हणे काय नाही, या गावातल्याच गप्पा मारीत बसतात, मला नाही आवडत त्यांच्यासोबत, माझा माऊली बरा आहे ना माझे राम आणि कृष्ण हरी. तर त्यावेळेस मला स्वतःला कान पटल्यासारखं झालं का मी कुठे आहे आणि ही माऊली कुठे आहे म्हातारी, हिला जगातला कोणा इंटरेस्ट नाही आणि मला कोणा इंटरेस्ट आहे, गावात काय चालू आहे, कोण काय करतंय, शेतात कोण काय चाललंय, नको त्या चांबार चौकड्या. त्यावेळेस माझ्या कानाला खडा लावला की हिला काय झालं, गोपाळ आवडलाय, पांडुरंग आवडलाय म्हणून त्याचं ती स्मरण करते, आणि मला संसार आवडला म्हणून मी संसाराची चर्चा करतोय. म्हणून तुकाराम महाराज इथं आपल्याला क्लिअर करताय की आपल्याला जर आपल्या वा हे का बरं, जर गोपाळ आवडला तर पुढे गोपाळाकडे जातान, आणि गोपाळ नाही आवडला नाही भौतिक संसाराच्या गोष्टी आवडला तर पुढचा जन्म आपल्याला घ्यावा लागेल. आणि शंकरा सांगता पुनरपि जननम पुनरपि मरणम जननी जठरे शयनम. हा, ह्या भवसंसारामध्ये पा पायी मुरारे, अरे मुरारी पा. ते त्यासाठी आपण काय करा, ह्या पुढचा जन्म घ्यायचा नसेल तर एकच वासना ठेवा. प्रल्हाद भागवताच्या सप्तस्कंदामध्ये दोन वासनाचं वर्णन आहे, शुभ वासना आणि अशुभ वासना. प्रल्हाद महाराजांची शुभ वासना होती आणि हिरण्यकश्यपची काय होती, अशुभ वासना होती. म्हणून हिरण्यकश्यप कोण्या गतीला गेला आणि प्रल्हाद महाराजांची शुभ वासना होती तर चांगल्या गतीला गेला. म्हणून आपली वासना एकच ठेवायची, भगवंता मी ज्या आश्रममध्ये आहे त्याच्यामध्ये माझे एकमेव देव भगवंत राहिले पाहिजे, आपण ठरवलं पाहिजे. हरे कृष्णा.